यांच्या आग्रहाखातर आपण महेंद्र दळवीला उभा केला होता. शंकरराव म्हात्रे आणि तुकाराम लडके इथे आहेत, हे माझ्याकडे घेऊन आले आणि आपण त्याला तिकीट दिलं. तिकीट दिलं नुसतं नाही तर पंचायतीचा सरपंच पण आपण केलं. ही मोठी चूक आपण केलेली आहे. आरसीएफला साडेसहा कोटी रुपयाची घरपट्टी येते आरसीएफ कडून थळ ग्रामपंचायतीला. तिचं ऑडिट केलं, स्पेशल ऑडिट केलं तर मोठे गुन्हे दाखल होऊ शकतात. मी इथे बोलून वेळ घालवणार नाही, तरी व्यक्तिगत मी नवगावचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता मी व्यक्तिगत केला. रिक्षावाले माझ्याकडे आले थळचे, रिक्षा स्टँडच्या जवळ मोठे खड्डे पडले होते, पाच सहा वर्षे झाली. मी रस्ता व्यक्तिगत केला सिमेंट कॉन्क्रीटचा. आज पण आहे ना तो का नाही? हा, थळचा रस्ता करताना काही लोक आडवे आले की पाणी जाणार नाही, अमुक जाणार नाही. आज पाणी पण जाते आणि रस्ता पण आहे तसाच मजबूत आहे. आपण कुठेही तो खर्च खर्ची टाकला नाही. बाहेरच्या लोकांना येऊन तिथे काम करावं लागतं, हेच मोठं दुर्दैव आहे. अनेक प्रकरण आहेत, अनेक गोष्टी आहेत. आता नवगावच्या बंधाऱ्याचं काम चालू आहे, त्याचा पत्रव्यवहार माझ्याकडे आहे, मी कधीपासून तयार करतोय आणि किती पाठपुरावा करतो अनेक वेळा. पण मला वाटतं जोपर्यंत तिथली पाईपलाईन जी आहे ती खाली जात नाही किंवा पाईपलाईनच्या पुढे जोपर्यंत बंधारा वाढवला जात नाही तोपर्यंत तिथले मच्छीमारांचा प्रश्न आणि नाखवे लोकांचा प्रश्न सुटत नाही. त्याचा पण प्लॅन आपला मंजूर आहे. पण आज मी जे जे पैसे आणि जे प्लॅन केले आणि त्याचा पाठपुरावा मी आमदार नसलो तरी आता करतोय, ते पैसे आणायला मला भीती वाटते की सामपतचे राज्यकर्ते ते वीस टक्क्याचा भाव आहे. बिल झालं की अधिकाऱ्यांना बोलवतात, किती खर्ची पडले तर वीस टक्के घेतात. म्हणजे मी शंभर कोटी आणायचे आणि वीस टक्के म्हणजे वीस कोटी त्याला मिळायचे आणि तेच पैसे आमच्या विरोधात वाटायचे. हा सगळा सवाल माझ्याकडे पुराव्यानिशी आहे आणि माझ्यापेक्षा पीडी कटोलकडे आहे, सुरेश गरकरकडे आहे. वर्सोलीचा बंधारा वादळाच्या ग्रँडमधनं जे विजय वेडीवार जे आहेत आता विरोधी पक्ष नेते होते, काँग्रेसचे नेते विदर्भातले माझे मित्र आहेत, त्यांना मी स्वतः घेऊन आलो. माझा पाय मोडला होता, मला उचलून सगळ्यांनी तिथे नेलं खुर्ची सकट आणि टोकापर्यंत आपण गेलो. आज तिथे आपण जवळजवळ सव्वाशे कोटी तेव्हा मंजूर करून वादळामध्ये जे अतिवृष्टी झाली त्याच्यामध्ये त्याचा रेकॉर्ड आहे सगळं. आपण नारळ फोडायला पाहिलं, मी कधी नारळ फोडत नाही आणि मी काम केल्याची पाठी पण लावत नाही. मला आवडत नाही की जेव्हा सरकार, जेव्हा आपण लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो तेव्हा आपलं काम करण्याचं कर्तव्य आहे. मी विरोधकाचं पण काम करतो. तुकाराम सारखे लोक मला ओरडतात की हे नको, काय तुम्ही करता, पण जो अडलाय नडलाय त्याला आपण मदत करण्याचं आणि आपल्या सहीनी आपल्या बोलण्याने जर काम होत असेल ते करायचं आहे. म्हणून तर आज पण जनता आपल्या बरोबर आहे. मी दोनच गोष्टी सांगतो. थळची ही जागा ही सुरेशसाठी आपण आधीच डिक्लेअर केली, दोन तीन वर्षापूर्वीच केली. असं ना तुला ही सीट मी आत्ताच जाहीर करतो. पहिल्या टर्मला जेव्हा मतदारसंघ डिक्लेअर झाले त्याच्यामध्ये ही ओपन होती. दुसऱ्या वेळेला ती महिला राखीव झाली. त्यांनी एवढं काम केलेलं आहे, एवढं नर्सिंग केलंय प्रत्येक गावोगावी या मतदारसंघामध्ये आणि त्याचा पाठपुरावा केलेला आहे. जेव्हा ती नर्सिंग रडायला लागला, काय करायचं नाही म्हणून मुलीला उभं राही करायचं आहे. तो म्हणतो मुलगी माझ्या राहत नाहीत म्हणते, तिला आज पहिल्यांदाच बघितली मी. तर दोन्ही मुली बोलते तयार नाहीत, रडतात भिडतात. आता याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत, एक डॉक्टर आहे, काही डॉक्टरेट आहे आणि एक एल एल बी आहे. माहिती आहे ना, डॉक्टर आहेत ना मानसी दळवी. हा, ते स्वतः मला कळत नाही या थळमध्ये आपण पराक्रम होऊ शकतो. हा आहे की नाही? डॉक्टर लावते ना सत्कार बित्कार, कुठला जिजाऊ सत्कार. अरे जिजाऊबाई कधी शिव्या बिव्या देत नव्हत्या. मग तो सत्कारामध्ये जिजाऊला पण वाईट वाट असेल, माझ्या नावाने कोणाला तुम्ही पदवी देता आणि सत्कार. म्हणजे जग कुठे चाललंय आणि कशा प्रकारे होतंय हे मोठ्या प्रकारे आपल्याला विश्लेषण करण्याची गरज झालेली आहे. मला वाटतं की मी अनेक वेळा मागच्या निवडणुकीमध्ये पण बोललो चिऊताईच्या, अलिबागची आमदारकी हे वैभवशाली आमदारकी होती.
एक नाना कुंटे आपले पहिले आमदार होते. आमच्या आजोबांच्या विरुद्ध ते सोळाशे मतांनी निवडून आले. कारण सी डी देशमुख त्यावेळेला लोकसभेचे उमेदवार होते आणि त्यामुळे सर्व सीट्स एका पक्षाच्या बावन्न साली पडल्या. तेव्हा आमच्या आजोबांनी पार्टीमध्ये मागणी केली होती मागणी केली होती की लोकसभेची जागा सी डी देशमुख हे अर्थतज्ञ आहेत, सी डी देशमुख हे जागतिक बँकेचे एमडी होते, तर त्यांना तुम्ही बिनविरोध द्या. पण भाऊसाहेब राऊतांनी तेव्हा ऐकलं नाही आणि सीट त्यावेळेला सगळ्या पडल्या. सत्तावन्न साली सगळ्या आल्या, भाऊसाहेब राऊत खासदार झाले. परंतु त्यावेळेला झालेले आमदार नाना कुंटे एवढे नाना कुंटे कर्तबगार होते, विद्वान होते आणि त्यांचं चारित्र्य आणि वागणं एकदम स्वच्छ होतं. आणि त्यामुळे एकदम मोरारजी देसाईंनी त्यांना बोलवलं. तेव्हा आजचं जे सह्याद्री गेस्ट हाऊस आहे ते ते मुख्यमंत्र्याचा बंगला होता की मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला ताबडतोब बोलवलेलं आहे. मी अनेक वेळा या किस्सा सांगितला. त्या नाना कुंटे सांगितलं मी येणार नाही, कारण अध्यक्ष हा सर्वश्रेष्ठ आहे. अध्यक्ष मुख्यमंत्री जातात, मुख्यमंत्र्यां मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांकडे कुठलाही अध्यक्ष जात नाही. आणि ते गेले नाहीत, शेवटपर्यंत गेले नाहीत. त्यांना पुढल्या वेळेला तिकीट मोरारजींनी कापलं एकाच त्यावर. आता अध्यक्ष पुढे मागे धावतात मुख्यमंत्र्यांच्या. मी हाऊसमध्ये अनेक वेळा हे बोललो, सभापतींना पण सांगितले तुमचं वागणं बरोबर नाही. असे परंपरागत झालेले आपल्या मतदारसंघातले आमदार होते. दत्ता पाटील झाले, दत्ता खानविलकर झाले, नंतर नाना भगत नाका भगत झाले. पण त्यांना त्यांची मर्यादा माहिती होती, पण ते वेडेवाकडे वागायचे नाही. पुन्हा दत्ता पाटील झाले. अगदी मधु ठाकूर सुद्धा कमी शिकलेले होते, पण त्यांनी कोणाकडनं पैसा खाल्ला नाही. मी जेव्हा पंडित पाटील आमदार झाला तेव्हा मी जाहीररित्या मिरवणूक काढली नाही. मी सांगितलं मिरवणूक नाही आणि जल्लोष नाही, कारण काँग्रेस दोन नंबरला पाहिजे होती. जेव्हा एक दोन नंबरला महेंद्र दळवी आला तेव्हा मी सांगितलं हा रिझल्ट बरोबर नाही, पुढल्या यांनी बरोबर होत नाहीये. मला सांगितलं की पुढली धोक्याची घंटा घंटा ही आहे, म्हणून तुम्ही सगळे सुशिक्षित आहात, हे तुम्ही बघितलं पाहिजे, वाचलं पाहिजे आणि लोकांना समजावून सांगितलं पाहिजे. ज्या संस्थांचे नेतृत्व आणि ज्या संस्था मी चालवतो तिथे दोनशे कर्मचारी आपल्या मतदारसंघात आहेत. काका बरोबर आहे ना? सुरेश कुठे? बरोबर आहे ना? दोनशे कर्मचारी बाकी कंपन्यांमध्ये याच्यामध्ये बाकीकडे राहतील, चिवता इकडे ते वेगळे आहे, पण बँक आहे, कोएसो आहे, पीएनपी आहे, मध्यवर्ती बँक आहे, दोनशे कर्मचारी या मतदारसंघात आहे. आणि आपल्याला मताची किती गरज आहे? दोन हजार, चार हजार फक्त मार खाल्लाय आपण. तिथे बसलेल्या माणसाने पाच मतं वाढवली तरी आपल्याला रिझल्टची चिंता करण्याची गरज नाही. ही जी मतं मिळालेली आहे, ही मतं जी मिळालेली आहे ती मतं पार्टीची आपल्याला मतं मिळालेली आहे. पार्टी म्हणून मतं मिळाली, काही चिवताई म्हणून मतं मिळाली की चला जाऊन नवीन मुलगी आहे, एज्युकेटेड आहे म्हणून मतं मिळालेली आहे. आपल्याला फरक किती काढायचा आहे? प्रत्येक याने ठरवलं तर हा ही मीटिंग तेवढ्यासाठी आहे. तर आपण हा तुमच्या ताकदीवर, बाकीचे कार्यकर्ते सोडून द्या, तुमच्या ताकदीवर आपण थर्डमध्ये त्यांचा पराभव करू शकतो. एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे. पण आपण निगेटिव्ह बोलायचं नाही. आपला कोण विरुद्ध करत असेल का त्याला खाजगीत सांगायचं, त्याचा गावभर वाट हे करू नका, चर्चा करू नका. तर तुम्हाला कुठेही पेट्या फुटतील तेव्हा तुम्हाला हे होणार नाही. जे मतदारसंघ आहे, मी आता पूर्वी एवढा डीप मध्ये येऊ शकत नाही पिढी, पूर्वी तुमच्याकडे यायचो जायचो, पण अलिबाग नगरपालिकेमध्ये मी स्वतः राहिलो. अलिबाग नगरपालिकेमध्ये मी स्वतः राहिलो आणि जे कठीण वॉर्ड आहेत ते मी घेतले. ठोसरबाईचा वार्ड घेतला, मी रोज जायचो, स्वतः फिरतो चालत. सातशे वॉर्ड मताचा वॉर्ड, सातशेच ना, सातशे मताचा वॉर्ड म्हणजे मी घेतो. पण ठोसरबाईंनी एवढं प्रभावी काम केलं होतं वृषालीनी, मी घरात गेलो की तुम्ही येऊ नका बाई, आम्ही मत सुनेला देत नाही, आम्ही ठोसरबाईला देतो. तुम्ही काय ना वृषालीला आम्ही मत देतोय. आणि सत्तर टक्के ब्राह्मण समाज आहे.
ठीक आहे, जर अर्धा तास झाला तर पेमेंट कमीत कमी दीड तासाचे पैसे द्यायला लागतात.
पण त्या वॉर्डमध्ये सतत आपली सीट येते.
हम्म.
कारण इथला ब्राह्मण समाज जो होता पहिला या तालुक्यातला, हा काँग्रेस माइंडेड आहे.
पाठव. जास्त नाही, एक अर्धा तरी दे.
थळमध्ये जो ब्राह्मण आहे तो काँग्रेस माइंडेड आहे, बीजेपी माइंडेड नाही.
पाठवते.
आणि त्यामुळे जे अर्क होतं म्हणजे लेले बिले हे जे आहेत काँग्रेसचे मोठे पुढारी, आज आपले ते फॅन आहे. आम्ही रोज जाऊन बोलून आणि तत्वाशी पक्की आहे. आणि मी सांगितलं पंचवीस तीस मतांनी आली तर आली आपली सीट. ती सीट मी दोनशे मतांनी आणली, दोन दोनशे मतांनी. आणि त्याच्यामध्ये आपली जी एक बंडखोर उभी राहिली, तिने काहीतरी किती मतं खाली, हा छप्पन, ती आपलीच मतं. म्हणजे काम तुम्ही केलं मनापासून, तुम्ही दाखवण्यासाठी काम करू नका. इथे आकडेवारी आहे आणि हा मतदारसंघ आपलाच आहे, आपणच त्याला बाल केला. बाजारपाडा आहे किंवा ही शशाची कुठली उंदीरआळी आहे, हे हे सगळे आपले होते, ते आपणच त्याला दिले आणि त्यांनी ते त्याच्या पद्धतीने घेतलेला. सगळे कोळीवाडे आपले होते, तरी आज परिस्थिती तशीच आहे. आपण कृपाल पाटला तिथे उभं केलं होतं, सातशे मतांनी पडलो आपण, कारण आपला उमेदवारच त्याला फॉर होता. नंदू पाटलाला खाली दिला आपण, तो आपला नव्हता उमेदवार, तो त्याचाच उमेदवार त्यांनी पाठवलेला होता. आणि त्यामुळे आपल्याला आपल्याच लोकांनी आपल्याच लोकांनी फसवलं. निवडणूक कचेरी आनंद नायकाच्या घरात, दुपारी आपण जायचो आणि संध्याकाळी रात्री महेंद्र जायचा त्याच्याकडे. आपल्याच पैशाने तेव्हा केली. या चुका झाल्यामुळे इथले काय मतदारांची चुकी नाही, आपल्या कार्यकर्त्यांची नेत्यांची चुकी आहे. हा मतदारसंघ आपण पुन्हा घेऊ शकतो. त्याच्यामध्ये ओरिजिनल जी नवीन वस्ती झालेली आहे त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. जी नवीन वस्ती आहे वायशेत म्हणजे ओरिजिनल वायशेत जे आगरी लोक आहेत ते विरुद्ध आहेत सगळे.
हां, पाठव, चालेल.
वायशेतची परिस्थिती ती आहे आणि त्यामुळे जे कामगार झाले किंवा हे झाले याच्यामध्ये वेगळ्या तऱ्हेची परिस्थिती करायची आहे. आज जे तिथे कमी वेतनावर कामगार काम करतात त्याला किमान वेतन दिलं गेलं पाहिजे, हा कायदा आहे. सुरेश मी ते पाठपुरावा केला, मागणी केली, अधिकारी घाबरले, आम्ही देतो पण थोडा वेळ द्या हे सांगितलं. चार पाच वेळा स्वतः त्यांनी जाऊन निदर्शने केली आणि हे केली. कायद्यानी कायद्यानी आपल्याला ती द्यायला पाहिजेत. अनेक आरसीएफचे प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत. पण आज त्या ठिकाणी जो गेट पास द्यायचा आहे, गेट पास द्यायला आणि माझ्या कंपनीमध्ये पण मी गेलो तर मला अडवतात. नवीन वॉचमन आला किंवा नवीन सिक्युरिटीवाला आला, तो कुठे ओळखतो मला? मी वर्षात दोन्ही सहा महिन्यांनी तिथे जाणार आणि नवीन येतो. तर त्या पद्धतीचं काम तुम्हाला या ठिकाणी त्या करायचं आहे. आणि म्हणून मला वाटतं तुम्ही लोकांनी जे इथे बसलेल्या काम केलं, फक्त दहा विरोधकांची मत तुम्हाला सगळं माहिती आहे, पण तुम्ही करत नाही. ती तुम्हाला विनंती करतो, मी ऑर्डर देत नाही. आणि तुम्ही कळलं की आपली कोण आहे ती गुजराती, हा मोनिका, तिच्याकडे तोंडपाठ होतं, तोंडपाठ होतं आणि ती मला घेऊन जायची, भाई इथला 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 आहे करायचंय. पण व्यक्तिगत मला पण सगळे मतदार तोंडपाठ आहेत. आणि तसं मी पूर्वी काम करायचो, आता कामामुळे आणि वयामुळे पण तेवढं करू शकत नाही. रोज मी आता पनवेलला चार पाच किलोमीटर चालायचो, बरोबरी बिल्डिंग चढून नाही करून हे काम केलं आहे. आता हे सागर पोरगा आहे माझा, अरे तो बोलत मतदार वेगळं आहे, पाचशे मतं क्रॉस झाली, जे एक नंबरला येणार होते आणि जिच्यासाठी मी त्याच्या वार्डात बसून राहिलो होतो कायम रात्री दोन तीन वाजेपर्यंत, तो उलटा आकडा झाला. सारा पाचशे बाईला पडली आणि याला कमी पडली. म्हणजे मतदार काय करतोय सांगत नाहीये, म्हणजे हा फरक आहे. आणि म्हणून तुम्हाला मी काय काम काय जास्त नाहीये. सत्तावीस तारखेला मागे घ्यायचे आहे. आपण मंगळवारी फॉर्म भरतोय आघाडीच्या वतीनं सगळे एकत्र बसून, आणि फक्त पाच पाच सहा दिवसच काम करायचं आहे. पाच सहा दिवसाच्या आधी तुम्ही एक तास काम केलं, दोन तास इथे बसले तुम्हीच घ्या, तुम्ही काय करायचे काय करायचं ते तुम्ही बघायचं आहे आणि तुम्ही ठरवायचं आहे. मला वाटतं की तुम्ही बसले सगळेजण, बाकी इतर लोक आहेतच, आणखी भरपूर लोक आहेत, कार्यकर्ते प्रमुख आहेत. तर एका गावामध्ये एका पोलिंग बूथला या मतदारसंघात चाळीस पोलिंग बूथ आहे. सगळ्या जिल्हा परिषदेत चाळीस आहेत. तर तुमच्याकडे थळ, नवगाव, आणि वरसोली इथे आठशे ते हजार मतं एका बूथला आहे, बाकी ठिकाणी चारशे, पाचशे, सातशे अशी मतं आहे. आणि तुम्ही बँकेत काम करणारे आहे, शाळेत काम करणारे आहे, सोपं काम आहे. त्याची विगतवारी करा. त्या गावामध्ये ज्या पोलिंग बूथला आहे त्या पोलिंग बूथला किती मतं आहेत, का घरं आहेत ती पहिली बघा. बाबा एका घरात किमान पाच मतं तरी आहेत की नाही? हा का नाहीये? सोपं काम आहे, एकदम सोपं आहे करायचं म्हटलं तर. पाच मतं धरली, शंभर घरं असतील तर पाचशे मतं, दीडशे घरं असतील तर साडेसातशे आठशे मतं, एवढ्या शिवाय त्याच्यात त्याच्यात आपली घरं किती, बाहेरची किती ती करायची ती बघा. हा पॅटर्न करा. जे आहेत माझ्याकडे सगळी मी यादी घेणार आहे. बेदाते कुठे करणार आहेत, ह्या एवढ्या घरातलं बघतेस मतं किती आहेत, खोटं बोलायचं नाही, खोटा रिपोर्ट द्यायचा नाही. शंभर मिळणार असतील तर ऐंशीच मिळणार म्हणून सांगा, आणि मी वीस वाढवली म्हणून त्यामध्ये फरक होईल. तुम्हाला का वोट होणार नाही? तुम्ही येता म्हणजे प्रचाराला काम करता म्हणजे काय, आम्ही आलो तुम्ही येतात मिटिंगला बसता आणि तुम्ही फक्त मत देता. मत खेचून आणायचं आहे. मत तुम्हाला सांगतो त्याचं त्याच्यावर प्रबोधन करायचं आहे, त्याला भेटायचं आहे, परिस्थिती सांगायची आहे. किती एकीला येतील मतं वाटली तर. बाकी कार्यकर्ते आहेत, बाकीच्या ठिकाणी पण आपले कर्मचारी काम करतात. एकदा हे करून दाखवा आणि माझ्याकडे या, सगळे माझ्या सध्याला इन्क्रीमेंट द्यायचं काम माझं आहे. <laughs> मी सांगतो तुम्हाला बरोबर, जो काम चांगला करतो त्याला मी देतो, तुम्हाला माहिती आहे. याला नाही, मंदार चांगलं काम करतो, नवीन आधुनिक शिकलाय, वेगळ्या शिक्षण घेतलेले आहे, त्याला एकदम इन्क्रीमेंट दिलं आहे. वाघमोडे वगैरे सगळे काय लोकांची चर्चा आहे ही अमुक होता कामा नये. जो काम करतो त्याला आज तालुका चिटणीस म्हणून काकांनी जे काम केलेलं आहे ते पंधरा वीस वर्षात कधी झालंच नाही. शंकररावनी केलं असेल त्यावेळेला, पण एवढ्या डीप मध्ये गेलं. आज पूर्ण वेळ तालुका चिटणीस तिथे बसतो, तिथे लोक त्याला भेटायला येतात. जशी चिवताई माझ्यापेक्षा जास्त बसते, ती बरं मुंबईला सांगते मी कार्यक्रम रद्द केलेला आहे, ज्यांना ज्यांना अपॉइंटमेंट दिला ती सांगते मला, आम्हाला ना मोबाईल वाचतात धड आम्हाला आलेला घेता येतो आणि जे ते आम्ही करतो, ते काय मी करत नाही आणि पुन्हा जास्त शिकत नाही त्याच्यामध्ये, कारण पण ते तेवढंच काम करत जातो. पण चिवताई माझ्यापेक्षा सगळ्यांपेक्षा कायम ज्यांना सभापती केले, अध्यक्ष केले, ते पार्टी ऑफिसमध्ये बसायलाच मागत नाही. आहे ना खरी गोष्ट?
तर पार्टी ऑफिस हे सगळं आपला आत्मा आहे. पार्टी ऑफिस ही आपली आई आहे, तिच्यामध्ये बसून आपलं काम झालं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, सगळ्या व्यवस्थितरित्या आपण काम करताना आम्ही तुमच्याकडे कधी पैसे घेतलेले नाहीये का? घेतले? नोकरी लावताना घेतले का? म्हणून त्यांनी बोलत नाही. नाही नाही घेतले असेल, काका बिकाने घेतले असतील, घेतले का आपण? कुठले केले नाही. प्रमोशन द्यायची मान्यता आणायचे, मी व्यक्तिगत पैसे बोलतो. प्रदीप पुरे म्हणजे व्यक्तिगत पैसे. बँकेत भरपूर पैसे आहेत, पण बँकेतून पैसे काढले, काढायचे म्हणजे कॉन्ट्रॅक्टरला द्यायचे, कॉन्ट्रॅक्टरकडनं पैसे घेतले की आपण पैसे खाल्ले असं होतं. तुझ्या लक्षात काय? आता नवगाव सोसायटी आपली आहे. नवगाव सोसायटीमध्ये दोन चार काँग्रेसवाले पण असायचे विरोधक, गावकीच्या लेवल लावायची. निवडणूक झाली तरी एक दोन आला, निवडून आला एखादा माणूस तरी त्या ठिकाणी पारदर्शक. आता पण तसंच आहे असं मला वाटतं. तर एवढे पैसे खाल्ले, अमुक खाल्ले, तमुक खाल्ले, आणि मला तर कळलं पाहिजे, असं होत नसतं. आणि म्हणून किंवा वसुलीची पण सोसायटी आहे, आपला अकाउंटंट आहे का? कधी कोणी पैसे खाल्ले नाही, पैसे उडाले ते गावक्या आणि समाज ठरवतो. इथले पंच अलिबागला असेल, अमुक असेल, आणि मी कधीच राजकारण आणलं नाही. अलिबाग असेल, हे असेल, आता माझे झाले ते लोक, आज नाही उद्या. यामुळे या सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला या सगळ्याचा विचार तुम्ही केला तर कधी फॅन्टॅस्टिक निकाल लागू शकतो. तुम्ही घाबरू नका. काका बारीक दिसतोय तुम्हाला, पण कोण आला तर तलवार पण उचलायला मागे करणार नाही. आणि तो सुद्धा एक बीकॉम आहे. काका काही अडाणी नाही, बोगस डॉक्टर नाहीये, स्वतः बीकॉम आहे, व्यवस्थित बोलतो आणि व्यवस्थित मांडणी करतो. भांडणं होतात रोज, रोज माझे दम खात असतो, परंतु काय तो करताना शिकतोय शिकतोय. जसे आम्हाला दत्ता पाटलांनी, प्रभाकर पाटलांनी शिकवलं, या ठिकाणी वेगळं आहे. बच्चूबाईने आम्हाला शिकवलं. बच्चूभाई बोलायचे, जयंताई बरोबर नाहीये ते तुम्ही करा. बच्चूभाई हे शांतग्रस्त होते, आम्ही रोज त्यांची आठवण काढतो. आणि त्या पद्धतीचा ज्याने आपल्याला घडवलं त्याला कधी विसरायचं नाही. ज्याने घडवलं ना ते लास्ट होता. या आता नगरसेवक झाला आणि दुसरा आमचा पेंटर आहे. हे दोघं तिघ जण माझ्याकडे आले होते पंचवीस वर्षापूर्वी, तेव्हा लॉस मध्ये होता बुवा. त्यांच्यामुळे मी उर्दू शाळा सुरू केली, त्याला ग्रँट दिली. पहिली मी स्वतः पैसे दिले, ग्रँट दिली उर्दू शाळेला, नंतर दोन कोटीची इमारत बांधली. श्रेय सगळं त्यांना आहे. आणि एवढ्या फेऱ्या मारायचे माझ्याकडे.